शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यात टोमॅटो चारशे ते दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो उत्पादक शेतकरी आनंदात. पणनच्या कापूस खरेदीला ब्रेक, नवी कार्यप्रणाली, निवडणुकीच्या नियमावलीत बदल. सीसीआयच्या केंद्रात जाचक अटीमुळे कापूस विक्रीकडे पाठ. केंद्र चालकांना भुर्दंडाची भीती, अनेक केंद्रे सुरूच नाही. हिंगोली बाजार समितीत तुरीला आठ हजार आठशे ते नऊ हजार चारशे तीस रुपयाचा दर. आठवड्यात किमान कमाल दरात सुधारणा. बाजार समितीत हापूसची तुरळक आवक सुरू. पाच डझनच्या पहिल्या पेटीला मुहूर्ताच्या तेवीस हजार रुपयाचा दर. रब्बी ज्वारीची पेरणी वाढली. पेरणी सरासरीच्या जवळ. दुष्काळी भागात कोरडवाहू पिकांना प्राधान्य. गाजर नऊशे ते दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. गाजर उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दिलासा. दोन तालुक्यात मक्याच्या आवकेत घट, दरात वाढ. राज्यात गारठा कायम राहणार. उत्तरेकडील थंड वाऱ्यामुळे राज्यात गारठा कायम राहण्याची भीती.